दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. आता माझे दंडवत,
आता माझे दंडवत,
आता माझे दंडवत,
आता माझे दंडवत.
चरणासी,
तुमच्या संता चरणासी, तुमच्या संता चरणासी, तुमच्या संता चरणासी, तुमच्या संता चरणासी.
आता माझे दंडवत तुमच्या संता चरणासी, तुमच्या संता चरणासी, तुमच्या संता चरणासी.
आता माझे दंडवत तुमच्या संता चरणासी, तुमच्या संता चरणासी, तुमच्या संता चरणासी.
आता माझे दंडवत तुमच्या संता चरणासी. वचन ऐका कमलापती माझी रंकाची विनंती. जोडितो कथे काळी आपणा स्वावे जवळी. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंदनी महाराष्ट्र भूषण ज्यांनी करतो माकरतो मान्यता करतो शक्ती प्राप्त केली, स्वतःचा घेऊन वैकुंठ गमन ज्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालं.
इंद्रायणीच्या तीरावर एक छोटंसं वसलेलं गाव नाम देहू. भगवान परमात्म्याच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि तुमचा आमचा उद्धार करण्याकरता या महात्म्याचा अवतार झाला असे श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा काला या प्रकरणातील भगवान परमात्मा गोकुळामध्ये अवतीर्ण झाल्यावर जे सुख झालं त्या सुखाचं वर्णन या अभंगामध्ये प्रतिपादन केलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी अनेक सुख पाहिले, म्हणजे जगतामध्ये कुठेही पाहायला भेटत नाही असं सुख त्या गोकुळवासी लोकांना झालं. का झालं? याचं एकमेव कारण जर असेल तर भगवान परमात्मा नंद बाबाच्या घरी अवताराला आला. नंदाच्या घरी देव अवताराला आला बरोबर त्या गोकुळाशी लोकांना झालेल्या सुखाला अंतही नाहीये. महाराज म्हणतात पारही नाहीये आणि लेखा म्हणजे मोजमाप सुद्धा नाहीये. म्हणजे त्या सुखाचा कधी अंत होत नाही. त्या ठिकाणी असणाऱ्या सुखाचं पार शब्दाचा अर्थ मर्यादा, त्या सुखाला मर्यादा नाही, त्या सुखाला अंत नाही आणि त्या सुखाचं मोजमाप करता येत नाही. असं सुख महाराज म्हणतात त्या गोकुळवासी लोकांना झालं. मग ते सुख कसं प्रकट केलं? तर महाराज म्हणतात ते सुख त्यांनी आपल्या घरासमोर गुढ्या उभारल्या, घराच्या दरवाजांना तोरणे बांधल्या गेले. महाराज म्हणजे एवढंच नाही, चौका चौकामध्ये कथा सुरू झाल्या, गायन सुरू झालं, नृत्य सुरू झालं आणि सगळ्या गोपाळवासी गवळणी गोपाळ भगवान परमात्मा आपल्या आणि नगरामध्ये अवतीर्ण झाल्यामुळं तो आनंद उत्सव प्रकट करतात. तुकाराम महाराज म्हणतात त्या गवळणीनं, त्या गोपाळाने माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्माला पाहिलं आणि माझ्या भगवान परमात्म्याने त्यांचं असणारं चित्त, असणारं मन आपल्या ठिकाणी विलीन करून घेतलं आणि आपल्या असणाऱ्या स्वरूपाची प्रेमाची साठवण माझ्या भगवान परमात्म्याने त्यांच्या हृदयात घातली. आणि त्याच्यामुळे प्रकार काय घडला? महाराज म्हणले तिथल्या गोकुळवासी गवळींना जे सुख बाहेर कुठेच भेटत नाही त्या सुखाची प्राप्ती गोकुळामध्ये झाली. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठाला विठाला विठाला.